सध्या ग्रामीण भागातील बऱ्याच महिला प्रक्रिया उद्योगाकडे वळतात. घरच्या घरी लघु उद्योग स्थापन करून महिला आत्मनिर्भर होताना दिसतात. घरगुती स्तरावर चालणाऱ्या लघु उद्योगातून अनेक महिला शेवया, पापड, मसाला तयार करण्याची कामं करतात. या उत्पादनांना शहरी भागातही चांगली मागणी असते. व्यवसाय जर मोठा असेल तर ग्रामीण भागात चोवीस तास वीज उपलब्ध नसते. याशिवाय कुशल मजुरांच्या कमतरतेलाही सामोरं जावं लागतं. या अडचणींचा विचार करून बैल शक्तीचा वापर करून कृषी प्रक्रिया यंत्र चालवता येईल असं एक अश्वशक्तीचं यंत्र विकसित झालंय. हे यंत्र म्हणजे दोन बैलचलित रोटरी मोड यंत्रणा. हे यंत्र वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं विकसित केलंय. विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या स्मिता सोलंकी यांनी या यंत्राविषयी आपल्याला माहिती दिली आहे, ती पाहूयात. ग्रामीण भागामध्ये उन्हाळ्यात विजेची कमतरता असते, तसंच या काळात बैलांना कामही नसतं आणि याच काळात महिला वर्ग शेवया, पापड, मसाला बनवण्याच्या कामात व्यस्त असतात. शेवया, पापड, मसाला, दालमील उद्योगासाठी दोन बैलचलित रोटरी मोड यंत्रणा उपयुक्त आहे. या यंत्रणेद्वारे एक अश्वशक्ती असलेले कोणतेही यंत्र चालवता येतं. या यंत्राने एक अश्वशक्तीवर चालणारे धान्य व प्रतवारी करण्याचं यंत्र, पिठाची गिरणी, धान्य पॉलिशर, दालमील, मिरची कांडप यंत्र, शेवई मशीन, पापड मशीन इत्यादी कृषी प्रक्रिया उपकरणं चालवता येतात. यातील धान्य प्रतवारी यंत्रानं बत्तीस किलो प्रति तास या वेगानं धान्याची प्रतवारी होते. धान्य पॉलिशर या यंत्रानं तीस किलो प्रति तास वेगानं धान्याला पॉलिश केलं जातं, तर शेवया मशीनमध्ये सहा किलो प्रति तास वेगानं शेवया तयार होतात. हे यंत्र वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात विक्रीसाठी उपलब्ध आहे. या माहितीविषयी तुमच्या काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच ताज्या अपडेट्ससाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.